सांगितलं बाजीरावांचा उल्लेख केला बाजीराव मला चांगले आठवतात असं आता आपलं निर्माण होईल हे काय मला वाटलं नव्हतं आता बाजीराव तुमचे सासरे सासरे म्हणजे आता तुम्ही सासरे आलात की माहेरी आल्यात घर एकच आहे घर एकच आहे पण घरामधले म्हणजे तुम्ही त्या घरात जेव्हा होतात कोणत्या था। भाजपाच्या विचार हे मला तर मी पूर्वी ओळखलं होत की हे पूर्वीचं जे काही घराणं होतं जनसंघाच ते आता काय राहिलेलं नाही आधी जनसंघाचा उल्लेख केला म्हणून मी लहान असताना शिवसेना प्रमुखाला भेटायला येणारे बलराज मनोज सुद्धा मला आठवत आहे आणि ते एक विचार वेगळी करणारी माणसं होती वेगळ्या विचारधारेची होती विचाराशी राहणारी पिढी होती आता आचार विचार काही नाहीये हे आता फक्त सत्ता जिहात करायला लागेल कोणी चालेल पण सत्ता आली पाहिजे काही करा पण सरकार आलं पाहिजे आणि महाराष्ट्र नाचला तरी चालेल महाराष्ट्र मेला तरी चालेल पण राज्य आमचं असलं पाहिजे ही जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती ठेवून टाळण्यासाठी जसा मी शिवसेना म्हणून उभा आहे त्या शिवसेनेत तुम्ही आज प्रवेश करता साहजिकच आहे अनेक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अगदी संघाचे कार्यकर्ते हे नाराज आहेत पण त्यांना जे वाटत होत की सत्ता आल्यानंतर काय देशात बदल होईल माझ्या आयुष्यात काय बदल होईल हिंदुत्वामध्ये आणखी काय सुधारणा होईल हिंदुत्वाचा तेज वाढेल तर हिंदुत्वाला तालिमा लावण्याचं काम हे आत्ताचं भाजपवाले करत आहे आणि भाजप पण हे हिंदुत्व नाहीये आज तुम्ही सगळे आपण एकत्र जमलेलो आहोत आपलं हिंदुत्व हे आपल्यावरती जे संस्कार झाले त्या संस्काराचं हिंदुत्व आहे आणि हे संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांचा जे जयकार केला संभाजी महाराजांचा केला अनेक साधू संत त्यांनी जे शिकवलेले हिंदुत्व हे आपलं हिंदुत्व आहे आणि ह्या हिंदुत्वाची वाट आता कोणी अडवू शकणार नाही हे बोगस हिंदुत्ववाले जे आहेत भाजपवाले त्यांना त्यांची दागा देखून दाखवून देण्याचं काम आपल्याला करायचंय तुम्ही सगळेजण शिवसेनेत आला मला खात्री आहे दुसरी विधानसभेवरती आता भगवा म्हटकल्याशिवाय राहणार नाही

दुर्दैवी घटना आहे साहेब हा येत आहे काय बोला साहेब बदला घटना घडलेली आहे या घटना देशात वारंवार घडत आहेत आणि आपल्याकडे एक अशी हानिडी पद्धत सुरू झालेली आहे की ठराविक राज्यातल्या ठराविक घटनांचं राजकारण केलं जात माझं मत असं आहे संजय राऊत यांनी सामन्याच्या अग्रलेखात पण दिलेलं आहे एका बाजूला आपण लाडकी बहीण म्हणत असताना योजना आणत असताना या बहिणी त्यांच्या छोट्या छोट्या मुली सुद्धा आपल्या राज्यात असुरक्षित आहेत त्यांच्यावरती अत्याचार होत आहे आणि आपण कुठला तरी एखादा विषय घेऊन हे एखाद्या राज्यात झालेली घटना नाही देशात कुठेही अशी घटना घडतात कामा नये आणि या घटनेला जे कोणी गुन्हेगार जबाबदार असतील त्यांना तर लवकरात लवकर केस चालवून मग फास्ट ट्रॅक म्हणा किंवा काही म्हणा आपल्याला अनुभव आहे की गेल्या काही वर्षांपूर्वी दिल्लीमध्ये निर्भया कांड झालं होतं निर्भयाचे सगळे आरोपी पकडले गुन्हे साबित झाले पण किती वर्षांनी त्यांना फाशी दिलं गेलं आणि मग ह्या सगळ्या दिरंगाईला जबाबदार कोण जेवढे एखाद्या महिलेवरती अत्याचार करणारे गुन्हेगार हे त्या घटनेसाठी जबाबदार असतात तसंच त्याचा न्याय निवाडा करून त्याच्यावरती शिक्षा शिक्षेची अंमलबजावणी करायला दिरंगाई करणारे सुद्धा जबाबदार धरले पाहिजेत हे जर का झालं तर आणि तरच अशा गोष्टींना आळा बसेल फक्त मी एवढंच म्हणेन की अशा घटनेचं राजकारण न करता जसं आता हातरस उनाव त्याच्यानंतर राजस्थानमध्ये काही घडलं आता बदलापूर मध्ये घडलं अगदी कुठेही काही घडलं तरी ते सुट्ट्या कामाने सगळेजण पक्षभेद जात पात विसरून एकत्र झाले तर आणि तरच आपल्या देशातल्या आणि राज्यातल्या महिला सुरक्षित राहतील आणि तरच आपण म्हणू शकतो की माझ्या राज्यातली महिला ही माझी माझी लाडकी त्यांची जे विधेयक आम्ही आणू इच्छित होतो त्याचा मसुदा जवळपास तयार झाला होता सर्वांना कल्पना आहे की त्यावेळेला अधिवेशन होती तिथे एक एक दोन दोन दिवसाची होतो की त्याला करोना होतं पण हे बिल आम्ही आणू शकलो नाही कारण आमचं सरकार गद्दारी करून पाडलं गेलं आज त्यांनी गद्दारी करून ते आमचं सरकार पाठलं आणि विधेयक कटकूट ठेवलेलं आहे त्यांची जबाबदारी आहे की शक्ती बिलाची शक्ती मी या गुन्हेगारांनी दाखवून हिंदी भेट छोटासा सर हिंदी भेट बेज आहे मला तर असं कळलं की ती शाळा सुद्धा पदाधिकारी लोकांची संबंधित होती याच्यात राजकारण नाही आणत पण इतर ठिकाणी सुद्धा कोणी राजकारण होऊ नये त्याच्यामध्ये कोणताही कार्यकर्ता असला ती भारतीय जनता पक्षाचा असला तरी विना विलंब त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे कारण नाहीतर एक एक घटना घडतात काही दिवसापूर्वी आपल्याकडे वरळीला ते हिट अँड रन झालं होतं हा त्याचं नाव मीर ना। ना। शहा आता तो सुद्धा असाच होता ना त्या महिलेला कलफटक त्याने लिहिलं आता पुढे काय झालं का त्याच्याकडनं पण निबंध लिहून घेतला आता सुद्धा हे जे केवळ जर का जर का भाजपचे कार्यकर्ते असतील तर त्यांच्याकडनं निबंध लिहून देऊन त्यांना सोडून देणार दे का संपूर्ण जग आता बघतोय मी परत एकदा सांगतो की कोणतेही राजकारण न करता लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे कारवाई म्हणजे अटक केली गुन्हा दाखल झाला वर्ष केस चालले निकाल लागला वर्षानुवर्ष केसवरती त्या वर्चा निकालावरती अंमलबजावणी या सगळ्या गोंधळावरती आता एक जरफासली पाहिजे सर आणि तरच आपण आपल्या बहिणीला लाठी घेऊ शकतो